लोकशाहीच्या रचनेमध्ये सत्ताधारी पक्ष जेवढा महत्त्वाचा असतो तितकाच महत्त्वाचा विरोधी पक्ष सुद्धा असतो. सत्ताधारी पक्षाकडे सत्ता आणि सरकार असतं, तर विरोधी पक्षाकडे सुद्धा सरकारच असतं. त्याला आपण शॅडो सरकार असं म्हणतो, प्रति सरकार असंही त्याला म्हणत असतो. आणि अशा पद्धतीनं एखाद्या देशामध्ये, एखाद्या राज्यामध्ये जर प्रति सरकार नसेल, शॅडो मंत्रिमंडळ नसेल, विरोधी पक्ष सक्षम नसेल, तर ते राज्य कधीच प्रगती करू शकत नाही, अशी परिस्थिती असते. दुर्दैवानं महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसच्या नंतर म्हणजे दोन हजार पंचवीस पासून आता पुढे महाराष्ट्रामध्ये प्रबळ विरोधी पक्ष नाही. खरं म्हणजे विरोधी पक्ष आहे पण तो प्रबळ नाही. तो का प्रबळ नाही? udhavthakkarey, sharadpawar किंवा nanapatole हे राज्यामध्ये सध्या नेमकं करता काय करीत आहेत? किंवा परभणीमध्ये संतोष देशमुखची हत्या झाली आणि संतोष देशमुखच्या हत्येला न्याय मिळाला पाहिजे यासाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणजे सत्ताधारी पक्षाचे आमदार रस्त्यावर आहेत आणि विरोधी पक्षाचे लोक मात्र शांत आहेत. याचं नेमकं काय कारण आहे, त्या पाठीमागं नेमकं काय दडलंय, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. काल दिल्लीमध्ये rahulgandhi नी एक पत्रकार परिषद घेतली. एका बाजूला sanjayraut साहेब होते, दुसऱ्या बाजूला सुप्रिया सुळे होत्या आणि या तिघांनी मिळून एक पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रातल्या निवडणुकीमध्ये जो गैरप्रकार झाला आणि निवडणूक आयोगाने या गैरप्रकाराला आळा घातला नाही किंवा विरोधी पक्षाकडनं जे प्रश्न उपस्थित केले त्याला उत्तर निवडणूक आयोगानं दिलं नाही, अशा प्रकारच्या त्या पत्रकार परिषदेचा आशय होता. पत्रकार परिषद अत्यंत गंभीर होती की महाराष्ट्रामध्ये प्रौढ मतांची संख्या जेवढी आहे त्यापेक्षा अधिक लोकांनी मतदान केलं. म्हणजे हे बाकीचे एकोणचाळीस लाख लोक जे महाराष्ट्राचे मतदारच नाहीत त्यांनी महाराष्ट्रात मतदान कसं केलं असा प्रश्न rahulgandhi, सुप्रिया सुळे आणि sanjayraut यांनी उपस्थित केला. विरोधी पक्षांचं हे कामच असतं, विरोधी पक्षाने हे केलं पाहिजे. सातत्याने सत्तेला प्रश्न विचारले पाहिजे, सत्तेच्या विरोधामध्ये आंदोलन केलं पाहिजे, सत्तेला धारेवर धरलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये जेव्हा विधानसभेची निवडणूक झाली आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर उद्धव ठाकरे, शरद पवार आणि nanapatole यांना विरोधी पक्षात बसावं लागलं. विरोधी पक्षात बसणं हा काही फार मोठा अपमान असतो आणि सत्तेत जाणं हा काही फार मोठा मान असतो, असं संसदीय राजकारणामध्ये, लोकशाहीमध्ये हे असं महत्त्वाचं नसतं. कधी कोणाची सत्ता येते, कधी कोणाची सत्ता येते, सत्ता येते जाते, हे होत राहतं. हे एक प्रक्रिया असते, लोकशाहीची प्रक्रिया असते. परंतु ज्यांच्याकडे राज्यातल्या जनतेनं जी भूमिका दिली आहे ती भूमिकाच जर ते वटवत नसतील, पार पाडत नसतील, आपली जबाबदारी ते सांभाळत नसतील, तर अशा लोकांना मात्र महाराष्ट्रातल्या जनतेने किंवा जनतेने, कुठल्याही जनतेने अगदी ठेचून काढलं पाहिजे, अशा प्रकारची ही परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये मानू की आपण भारतीय जनता पार्टीला राज्य चालवण्याचा मॅन्डेट महाराष्ट्राने दिलेला आहे आणि मग महाविकास आघाडीला विरोधी पक्षाची भूमिका बजावा असा आदेश दिलेला आहे. मग आता हा हा आदेश मान्य करायचा का न करायचा यावरच आपण जर घोळ घालत बसलो किंवा निवडणुकाच बेकायदेशीर आहेत किंवा हा सगळा घोटाळा आहे, ईव्हीएमचा घोटाळा आहे, मतं वाढली, अमुक झालं तमुक झालं, याचंच कारण आपण करत बसणार आहोत का पाच वर्ष? का का आपण लोकशाहीमध्ये आपण पराभूत आहोत? ते पराभूत का आहोत, कसे आहोत, झालोत का नाही झालोत, यावर कायदेशीर मार्गानं ज्या दिवशी काही गोष्टी समोर यायच्या असतील त्या दिवशी येतील. त्यासाठी मग निवडणूक आयोग आहे, न्यायालय आहे, आपल्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीला अजून त्याचे निकाल आपल्या समोर यायचे आहेत. परंतु आपण आता विरोधी पक्षात आहोत याची जाणीव शरद पवार साहेबाला नाही का? याची जाणीव उद्धव ठाकरेंना नाही का? याची जाणीव नाना पटोलेला नाही का? याची जाणीव त्यांच्या आमदारांना, त्यांच्या खासदारांना, त्यांच्या पक्षाच्या तमाम कार्यकर्त्याला नाही का? असा प्रश्न सध्या उपस्थित केला जातो आहे. आणि त्याचं कारण म्हणजे बीड आणि परभणी या दोन जिल्ह्यामध्ये ज्या दोन घटना घडल्या त्या घटनेच्या संदर्भात विरोधकांनी आंदोलन का केलं नाही, आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये का उभा केलं नाही किंवा हे गप्प का आहेत, असा प्रश्न सध्या उपस्थित होतो आहे. त्याची उत्तरं या विरोधी पक्षाच्या लोकांनी देण्याची आवश्यकता आहे. santoshdeshmukh हत्या प्रकरणामध्ये भारतीय जनता पार्टीचे sureshdhus अगदी ताकदपणाला लावून लढत आहेत, त्यांना भारतीय जनता पार्टीचे सगळे लोक साथ देत आहेत, मुख्यमंत्र्यांचाही त्यांना आतून पाठिंबा आहे. पंकजा मुंडेंनी तर जाहीर सभेमध्ये म्हटलं की मेरा वचन ही मेरा शासन आहे, म्हणजे सुरेश धसांना पाठिंबा देण्याची जी भूमिका पंकजा मुंडे यांनी घेतलेली आहे ती भूमिका मी कायम ठेवेन असं त्याही म्हणालेल्या आहेत. हे सगळं चालू आहे. devendrafadnaviसांचं भाषण आपण परवा आष्टीमध्ये ऐकलं, त्या devendrafadnaviसांनाही चाही sureshdhus यांना पाठिंबा असल्याचं दिसतं आहे आणि sureshdhus हे धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये जोरदारपणे लढत आहेत. त्यांची लढाई ही शेवटपर्यंत आता चालूच राहील असं एकंदरीत चित्र दिसतं आहे. तर इकडे राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar, त्याचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील आहेत, किंवा udhavthakkarey यांची शिवसेना किंवा nanapatoleंचा काँग्रेस पक्ष, या तिन्ही पक्षाचे नेते काय करत आहेत, आमदार काय करत आहेत, कार्यकर्ते काय करत आहेत? ज्याला आमदारकी पाहिजे, खासदारकी पाहिजे, ज्याला जिल्हा परिषद पाहिजे, पंचायत समिती पाहिजे, नगर परिषद पाहिजे, महानगरपालिका पाहिजे, अशा अपेक्षेनं जी लोक सार्वजनिक जीवनामध्ये काम करतात त्यांची ही जबाबदारी नाही का की आपण एक मोठं आंदोलन बीडमध्ये उभा केलं पाहिजे, एक मोठं आंदोलन परभणीमध्ये उभा केलं पाहिजे, सरकारला सातत्याने जाब विचारला पाहिजे, सरकारला सळो की पळो करून सोडलं पाहिजे. सोयाबीनच्या खरेदीमध्ये विरोधकांनी घेतलेली भूमिका लांछनास्पद आहे. विरोधक रस्त्यावर उतरलेच नाहीत, अत्यंत साध्या पद्धतीने छुटूक मुटूक आंदोलन करून हे घरात जाऊन बसले. हे शिवसेनेचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि काँग्रेसचे लोक सुद्धा घरात जाऊन बसलेले आहेत. त्यांचा धिक्कार केला पाहिजे जनतेने की ह्यांची लायकी काय आहे ती यापुढच्या काळामध्ये दाखवून दिली पाहिजे. महाराष्ट्रातला शेतकरी अडचणीत असताना मग तो कापूस उत्पादक शेतकरी असो विदर्भातला की मराठवाड्यातला सोयाबीन उत्पादक शेतकरी असतो, या शेतकऱ्यांच्या पाठीशी महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाने सक्षमपणे उभं राहणं आवश्यक होतं. परंतु हे विरोधी पक्षवाले आपल्याच थाटात राहिले. अगदी दाखवायला म्हणजे लोकांना दाखवण्यासाठी एवढंच एक छोटं मोठं आंदोलन त्यांनी केलं, परंतु महाराष्ट्रामध्ये सोयाबीनच्या खरेदीच्या संदर्भामध्ये शासनाच्या विरोधामध्ये विरोधी पक्षाने जोरदार आंदोलन करायला पाहिजे होतं, ते विरोधी पक्षाने केलं नाही. santoshdeshmukh प्रकरणामध्ये विरोधी पक्षाने जोरदार आंदोलन करायला पाहिजे होतं, तेही केलं नाही. परभणीमध्ये या घटनेच्या संदर्भामध्ये जोरदार आंदोलन करायला पाहिजे होतं, तेही केलं नाही. अरे तुम्ही आंदोलन करत नाही, लोकांच्या प्रश्नावर आवाज उठवत नाही, लोकांच्या मदतीला धावून येत नाही, तर तुम्हाला काय काय तुम्हाला काय काय करायचं आहे शेवटी? आणि तुमच्या पाठीमागे महाराष्ट्रातल्या जनतेने राहावं असं तुम्हाला तरी का वाटतं? शिवशाहू फुले आंबेडकरांचे नाव घेतल्यानंतर महाराष्ट्र आपल्या पाठीमागे राहतो याच अपेक्षेत आपण आहात. आणि महाराष्ट्र सुद्धा शेवटी पुरोगामी हा विचार म्हणून किंवा शिवशाहू आंबेडकरांचा विचार म्हणून आपल्या पाठीमागं रोख लावतात, याचा गैरफायदा तुम्ही घेताय का? काय करताय नेमकं? महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी जेव्हा सत्तेवर येते तेव्हा राज्यातल्या विरोधकांचं हे काम नाही का की सत्ताधाऱ्यांच्या दारात जाऊन शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, किंवा सरकारला सांगितलं पाहिजे की मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या, लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या, उस्मानाबाद किंवा धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना अजूनही पीक विमा मिळत नाही, दोन हजार चोवीसचा पीक विमा मिळत नाही तिथल्या शेतकऱ्यांना, यावर नेमकं कोण आवाज उठवणार आहे? किंवा अतिवृष्टीचं अनुदान जे आपण जाहीर केलं सरकारने ते अनुदान सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यावर पडत नाही. ही शेतकऱ्यांची वाईट अवस्था असताना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये लढायचं कोणी असा प्रश्न आता उपस्थित झालाय. शेतकरी संघटना सुद्धा तितक्याच जबाबदार आहेत. शेतकरी संघटना आता राजकीय झालेल्या आहेत. शेतकरी संघटनेमध्ये राजकारणासाठी किंवा नेता होण्यासाठी, आमदार होण्यासाठी, खासदार होण्यासाठीची आता चढावड शेतकरी संघटनेमध्ये सुरू झालेली आहे. आणि म्हणून आता शेतकऱ्याला महाराष्ट्रामध्ये वाली उरलेला नाही, किंवा जिथे जिथे काही गैरप्रकार घडतात त्या गैरप्रकारावर विरोधी पक्षाने जेवढं तुटून पडायला हवं तेवढे विरोधी पक्ष तुटून पडताना दिसत नाहीत. त्यामुळे या राज्याचं आता काय होईल, हे राज्य प्रगतीपथावर कसं जाईल? केवळ सरकार जे काही करतंय त्या भरोश्यावरच या राज्यानं आता राहायचं का? विरोधी पक्षाचा आधार आता महाराष्ट्रातल्या जनतेला वाटणार नाही का? असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. शरद पवारांसारखा जाणता नेता जर या सगळ्या प्रकरणाकडे दुर्लक्ष करत असेल, किंवा उद्धव ठाकरे जे की महाराष्ट्रातले महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून घेतात स्वतःला, ते जर या सर्व प्रकरणाकडे दुर्लक्ष करत असतील, किंवा नाना पटोलेंसारखा काँग्रेसचा प्रतिनिधी जर दुर्लक्ष करत असेल, तर लोकांनी नेमकं जायचं कोणाकडे अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित झालेला आहे. मग ते राज ठाकरे असतील किंवा prakashambedkar असतील, आणखीन संभाजी रा राजे असतील, जे विरोधी पक्ष महाराष्ट्रामध्ये आहे, या संपूर्ण विरोधी पक्षाला शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं काहीही घेणं देणं नाही का, असा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. सोयाबीनमुळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची अक्षरशः माती झाली आहे. कापसामुळं महाराष्ट्रातल्या विदर्भातल्या शेतकऱ्यांची अक्षरशः माती झालेली आहे. हे दुःख, या वेदना, हे प्रश्न सरकारच्या दरबारी कोण मांडणार आहे? सरकारचं बकुट धरून सरकारला जाब कोण विचारणार आहे? अशा प्रकारचा एक गंभीर प्रश्न महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. मला मी राज ठाकरे, मी उद्धव ठाकरे, sharadpawar आणि nanapatole या तिन्ही ज्येष्ठ नेत्यांचा त्यांच्या पक्षाच्या बाबतीमध्ये आज या तिघांचाही निषेध करणार आहे की तुमचं जे काम आहे किंवा तुमची जी जबाबदारी आहे या जबाबदारीपासून तुम्ही आता दूर आहात.
तुम्ही स्वार्थी राजकारणी आहात का, असा प्रश्न आता महाराष्ट्रातली जनता तुम्हाला विचारते आहे. शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभं टाकण्यामध्ये तुम्ही अपयशी ठरलेले आहात. santoshdeshmukh परिवाराच्या पाठीमागं उभं टाकण्यामध्ये तुम्ही अपयशी ठरलेले आहात. या सर्व महाराष्ट्रामध्ये ज्या घटना घडत आहेत किंवा परभणीची घटना जी घडलेली आहे, तिथे परभणीच्या घटनेमध्ये ज्या युवकाचा पोलिसांच्या लाठीमाराने मृत्यू झाला त्याला न्याय मिळवून देण्यामध्ये सुद्धा तुम्ही कमी पडलेले आहात. त्यामुळे महाराष्ट्रातला विरोधी पक्ष म्हणून तुमची जी जबाबदारी होती, तुमचं जे कर्तव्य होतं, या कर्तव्यापासून तुम्ही दूर गेलेले आहात आणि त्यामुळं महाराष्ट्रात सध्या विरोधी पक्ष नाही. महाराष्ट्रातला भारतीय जनता पार्टीच हा सत्ताधारी पक्ष आहे आणि भारतीय जनता पार्टीच हा विरोधी पक्षाची भूमिका सुद्धा बजावत आहे का, असा प्रश्न आज निर्माण झाला आहे. ही हा प्रश्न लोकशाहीसाठी अत्यंत गंभीर आहे. अशाच महत्त्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.